नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटला लागवड होऊन आज 5 ते 6 दिवस झालेत, म्हणजे 15-16 असे 2 दिवस आपली लागवड चालू होती. तर आपली ही दुसरी आळवणी आहे, दुसरी आळवणी आपली झाली आहे. पहिली आळवणी आपण ह्युमिक, ट्रायकोडर्मा, सोडोमोनोस अशी 3 मिळून मिक्स करून चांगल्या प्रकारे आपण आळवणी करून घेतली होती. तर शेतकरी मित्रांनो, आपले 1 एकर 5 गुंठ्यामध्ये जवळपास 14,000ची रोपाची लागवड आहे. लागवड पद्धत तुम्ही बघू शकता. लॅटरल टू लॅटरल 1.5 फूट आहे आणि समोरमध्ये 1.25 फूट, असं आपण 1.25 बाय 1.5, त्यानंतर डबल लॅटरल एका बेडवर. तर आपल्या बेडची लेंथ ही जवळपास 2.5 2.75 अशी लेंथ असल्यामुळं आपली लागवड एकदम व्यवस्थित होते. आपण लास्ट टाईम पण ह्याच लागवडीनं ह्याच पद्धतीनं 24 टनचं उत्पन्न काढलं होतं ह्याच एका एकरमधून. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपलं नियोजन आहे. यंदा पण आपण भरघोस उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक व्यक्तीचे प्रत्येक ट्रीटमेंट, त्यानंतर शेड्यूल असो, वातावरण असो, लावण्याची पद्धत असो, सगळ्यांची वेगवेगळी असते. तर आपली पण ही नवीन पद्धत आहे शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये सक्सेसफुली झालेलो आहे मी. आता आपलं हे दुसरं वर्ष आहे आणि आपलं लागवड बघून अजून भरपूर असे शेतकरी आपले लागवडचं करण्याचे प्रयत्न करताय. काहींनी लागवड केली पण आपणच त्यांना रोप पण दिलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही लागवड नक्कीच फायद्याची आहे. कमी क्षेत्रामध्ये जास्त लागवड होऊन तुमचं कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न निघतं, हे तर आपल्याला कन्फर्म माहीत आहे. मी यात सक्सेसफुली झालेलो पण आहे आणि तुम्ही पण नक्कीच होणार. एकदा थोड्या क्षेत्रामध्ये तुम्ही प्रयत्न करून बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण दुसरी आळवणी भरपूर शेतकरी असे आहेत की ह्युमिक 19 19 19 ही आळवणी करत असतात. पण शेतकरी मित्रांनो, 19 19 19, त्यानंतर 13 0 45, 12 61, 13 40 13, आता हे NPK जे खतं आहेत ह्यांच्या वरचे ग्रेड म्हणजेच 20 20 0, 20 20 20, त्यानंतर 28 28, 14 48, 0 60 20, त्यानंतर शेतकरी मित्रांनो 42 47, 47 48 असे भरपूर असे ग्रेड एकदम पॉवरफुल असे आलेले आहेत. तर त्यातूनच आपण 20 20 20 प्लस टी म्हणजेच शेतकरी मित्रांनो, हे 19 19 NPK जे खत आहे त्यातलं वरचा ग्रेडचा हा खत आहे. यात भरपूर असे शेतकरी आहे जे आज शेतकरी शिमला मिरचीमध्ये, खरबूजमध्ये असं भरघोस जे उत्पन्न घेत आहे ते जवळपास सगळे हे ट्रेस एलिमेंटचे जे खतं आहेत NPKचे हे ह्यांचा वापर करताय. कारण हे खत खूप लवकर काम चालू करतात आणि खूप पॉवरफुल आहे, रिझल्ट पण चांगले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या NPK 20 20 20 plus टीमध्ये मॅग्नीज, बोरॉन आणि प्लस झिंक म्हणजे आपलं 20 20 20 हे तर आहेत आहे, त्यामध्ये आपलं मॅग्नीज आहे, बोरॉन आहे आणि झिंक आहे. म्हणजे आपले एका खतामध्ये सगळे कामं, म्हणजे जे आपलं मायक्रोन्यूटन जे आपल्या जमिनीला ज्या कमतरता आहे, त्यानंतर आपल्या प्लॉटला कोणत्या खताची कमतरता आहे, कोणत्या नाही, आपल्या जमिनीतून काय कमी मिळतं आहे, ह्या सगळे ह्या ग्रेडमधून मिळत चालत असतात. म्हणजे प्रत्येक ग्रेडमध्ये काही ना काही प्लसमध्ये आहे. काही ग्रेडमध्ये सल्फर आहे, काही ग्रेडमध्ये प्लस जे मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, आज भरपूर असे वेगवेगळे ग्रेड आहेत त्यांच्यामध्ये. तर असे सगळे ग्रेडचे चांगल्यात चांगले असं फायदा होतो आहे आपल्या प्लॉटला. लास्ट टाईम पण आपण हे ग्रेड यूज केले होते आणि यातला नक्कीच आपल्याला रिझल्ट मिळाला होता. तर शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्याही कंपनीची मार्केटिंग किंवा कोणत्याही कंपनीचं असं सांगितलं नाही की तुम्ही हेच ग्रेड घ्या 20-20-20. हे भरपूर अशा अनेक कंपन्या आहे, त्यांच्या सगळ्यांचेच कामं चांगले आहेत. आपण एका कंपनीचे मार्केटिंग म्हणजे आता मी हे तुम्हाला दाखवलं आहे म्हणजे ह्याची मार्केटिंग करतो आहे असं काही इथला भागच नाही आहे. तुम्ही असं समजू पण नका की मी हे खत दाखवलं आहे म्हणजे ह्याची मार्केटिंग करतो आहे. शेतकरी मित्रांनो, मला रिझल्ट आला आहे, तुम्हाला पण रिझल्ट येऊ ह्यासाठीच मी 20-20-20 हे तुम्हाला सांगितलं आहे. त्यात मी प्लसमध्ये मॅग्नीज आहे, बोरॉन आहे, झिंक आहे, अशी अनेक फायदे जर होत असतील तर आपण नक्कीच शेतकऱ्यांना सांगायला पाहिजे, कारण त्यातून कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त आपल्याला उत्पन्न, जास्तीत जास्त आपले मायक्रोन्यूटन जायला पाहिजे आणि आपलं प्लॉट चांगलं चांगलं राहायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे खतं आपण इथून पुढं सोडत चालणार आहोत. आपल्या प्लॉटची कंडिशन एकदम सध्या तर एकदम छान आहे, व्यवस्थित आहे. आता ह्या 2 दिवसानंतर आपण याच्यावर क्रॉप कवर टाकणार आहोत आणि बघू आता थंडी तर खूप आहे, अति थंडी आहे, त्यामुळं प्लॉट खूप धीमे चालू आहे. तर बघूया यंदा आपलं वर्ष कसं असणार आहे कसं नाही, खूप जोखमीचं असणार आहे की आपल्याला साधं सोपं जाणार आहे. मार्केट काय म्हणतं आहे, ज्यावेळेस आपली हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस आपलं मार्केट किती खालीवर होईल, आपल्याला रेट मिळतील नाही मिळणार. त्यानंतर आपले ह्या जे 1 एकर 5 गुंठ्यामध्ये किती उत्पन्न निघन हे पण आपल्याला कळेल, कारण आपण बेसिकच खूप चांगल्या प्रकारे ह्या प्लॉटमध्ये काम करतो आहे आणि नक्कीच आपण ह्याच्यात भरघोस असं उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, लगेच भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता इथून पुढं आपले कंटिन्यू व्हिडिओ येत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कसा नाही हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच जवळ असले तर नक्कीच आपल्या प्लॉटला भेट द्या, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की डबल लॅटरल डबल लागवडमध्ये उत्पन्न कसं निघतं कसं नाही हे तुम्हाला कळेल आणि तुम्ही पण कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करसाल. तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला रामराम.